उत्तर प्रदेशातील शहाजापूर मध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे एका व्यक्तीने आपल्या पत्नीच्या बहिणीचा चाकूने हत्या केली आहे नाव आहे बातमी सविस्तर पाहूयात त्या वी न्यूज मराठी पहिल्यांदाच आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा दाट लोकवस्ती असलेल्या लाला तेली बाजार या परिसरातील आय टी आय कॉलोनी मध्ये घटना घडली आहे आरोपी आपल्या भावाचं आणि मेहनी कोमलचं लग्न लावण्यास इच्छुक होता पण कोमलने या लग्नाला नकार दिला होता कोमलच्या कुटुंबियांचे सहा ते सात लाख रुपये अंशुलकडे होते त्या बदल्यात तो भावाचं आणि मेहनीचं लग्न लावण्याच्या असं त्याचा विचार होता या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने कोमलची मोठी बहीण वरती कशी प्रेमविवाह केला होता कोमलच्या कुटुंबियांनी लग्नाच्या वेळी घर बांधण्यासाठी अंशुलला सहा ते सात लाख रुपये दिले होते हे पैसे परत करावे लागू नये म्हणून आरोपी आपल्या भावाचं आणि मेहनी कोमलचं लग्न लावण्याच्या विचार होता। मात्र कोमल आणि तिचं कुटुंब या लग्नासाठी तयार नव्हतं मंगळवारी सकाळी अकराच्या सुमारास कोमल ट्युशन वरून घरी परतली होती तिने आईला बाजारातून काहीतरी आणण्यासाठी सांगितलं होतं अंशुल त्याच गल्लीमध्ये राहत होता तो कोमलची हत्या करण्याच्या उद्देशाने घराबाहेर बसला होता कोमलची आई बाजारात गेल्यानंतर तो घरात घुसला आणि कोमलवर चाकूने अनेक को वार केले कोमलने सुरुवातीला स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला पण अनेक वार झाल्यानंतर रक्तस्रावामुळे तिने प्रतिकार बंद केला गुन्हा केल्यानंतर अंशुल चाकू स्कार्फ मध्ये गुंडाळून पलंगावर टाकला आणि रक्ताने माखलेले हात धुतले या अंशुलच्या हाताला चाकू लागला होता दरम्यान अंशुलची अंशुल त्या आत ओढण्याचा प्रयत्न केला मात्र सासूने आरडाओरडा केला त्यामुळे तो पळून गेला घरात प्रवेश केल्यानंतर तिला आपल्या मुलीचा मृतदेह हो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला पोलिसांनी आरोपी अंशुलला पकडून त्याची चौकशी केली असता त्याने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली को दिली कोमलने आपल्या भावाशी लग्न करण्यास नकार दिल्याने आपण तिचा खून केल्याचं आरोपी अंशुलने कबूल केलं या घटनेने उत्तर प्रदेश हादरून गेला आहे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे तसाच या आरोपी बद्दल संतापही व्यक्त केला जात आहे